गावाकडे ना दिवस मावळाच्या आत झाडू मारून घ्यावा लागतो बरं का, नाहीतर असं म्हणतात की लक्ष्मी येत नाही. तर सगळ्यात अगोदर मी ना टी व्हीला इथे गाणे वगैरे लावून घेतले. गाणे ऐकत ऐकत काम करायला ना काहीच वाटत नाही, म्हणजे कशी कामे करणार तर काहीच कळत नाही. तर त्यानंतर सगळ्यात माझं फेवरेट काम ते म्हणजे चहा पिण्याचं. तर चहा उकळायला ठेवला आणि तोपर्यंत दिवाबत्ती करून घेतली. आता इथे दिवाबत्ती होईपर्यंत ना माझा चहासुद्धा उकळून रेडी होता. तर मग सगळ्यात अगोदर चहा घेतला, जो की माझा खूप फेवरेट आहे. त्यानंतर ना मी सकाळीच जवस वगैरे भाजून ठेवले होते, पण दिवसभर लाईट नसल्यामुळे ना ते मला मिक्सरला फिरवता आले नाही. तर मग इथे संध्याकाळी ना मी चटणी बनवायची होती, पण त्या अगोदर म्हणलं डाळ भाताचं कुकर लावून घ्यावा, म्हणजे चटणी होईपर्यंत आपला वरण भाताचं कुकर होऊन जाईल. तर आधी कुकर लावला आणि त्यानंतर मग चटणी बनवायला घेतली. तर जवस तर मी सकाळीच भाजून ठेवलेले होते, ते परत एकदा मिक्सरला ना बारीक करून घेतले आणि त्यामध्ये लसूण, लाल तिखट, मीठ आणि एक ते दीड चमचे शेंगदाण्याचा कूट घातला. ते परत एकदा सगळं मिक्स करून घेतलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं. तर छान अशी इथे जवसा चटणी मी तयार करून घेतलेली होती. तोपर्यंत ना वरण भाताचा कुकरसुद्धा झालेला होता. तर मग सगळ्यात अगोदर वरणाला फोडणी दिली, भातसुद्धा झालेला होताच. मग आणि आमच्याकडे ना वरण चपाती खूप आवडते बरं का, म्हणजे भाजी करायची गरज पडत नाही, वरण चपाती आवडीने खातात. तर त्यानंतर मग चपाती वगैरे बनवून घेतल्या आणि छानपैकी ताट बनवून घेतलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चलो बाय.